चला तर मंडळी, आज आपण या आवळ्यांपासून असा पदार्थ तयार करायला घेऊया तो लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडेल आणि हा पदार्थ तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. मस्त चटपटीत खूप साऱ्या आजारांवरती गुणकारी असलेला हा आवळा हिवाळ्याच्या सीझनमध्ये खूप प्रमाणामध्ये मार्केटमध्ये तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल. अर्ध्या किलोच्या प्रमाणात इथे मी हे आवळे घेतलेले आहेत. मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले, सुक्या कपड्यांनी व्यवस्थित पुसून घेतले, कारण कोणताही साठवणीचा पदार्थ जेव्हा आपण बनवतो त्या पदार्थामध्ये ओलसरपणा किंवा अजिबात ओला हात लावायचा नाही, नाहीतर तो पदार्थ आहे तो लवकर खराब होतो. तर सगळे आवळे मी व्यवस्थित पुसून घेतले. आता या छोट्या किसणीच्या साहाय्याने मी हे सगळं किसून घेणार आहे. तुम्ही इथं मोठ्या किसणीचा वापर केला तरी पण चालेल किंवा किसणीने जर तुम्हाला किसायचं नसेल तर मात्र तुम्ही मिक्सरमध्ये हे बारीक केलं ना, पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून हे बारीक करून घ्या. जाडसर बारीक आपल्याला करायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करत असताना ह्याच्यामधल्या बिया अगोदर काढून घ्या आणि व्यवस्थित हे जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, कारण जास्त पेस्ट पण न करता थोडंसं जाडसर ठेवलं ना की हे दिसायलाही छान दिसतं. हे सगळे आवळे मी या पद्धतीनं किसून घेतलेले आहेत. अजिबात ह्याची पेस्ट बनवायची नाही.
आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी
भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळे केसांच्या समस्या असतील, त्वचेच्या समस्या असतील, त्याच्यावरती आवळा हा अतिशय रामबाण उपाय आहे. कोणत्या ना कोणत्या कारणाने आवळ्याचं सेवन आपल्याला केलं पाहिजे. तर इथं आवळा किसून झाल्यानंतर ह्या ज्या बिल्या बिया शिल्लक आहेत त्या फेकून न देता गरम पाण्यामध्ये ह्या उकळवून घ्या आणि ते गरम पाणी तुम्ही पिऊन घेतलं तरीही अतिशय फायदा होतो. तर हे पहा, व्यवस्थित हा आवळा अर्ध्या किलोच्या प्रमाणात मी इथे किसून घेतला. आता ह्याच्यामध्ये अर्धा किलो आपल्याला गूळ घालायचा आहे, म्हणजे अर्धा किलो आवळा तर अर्धा किलो आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही इथं अर्धा साखर आणि अर्धा गूळ घातला तरीही चालेल किंवा साखरेऐवजी मिश्री म्हणजे जी मोठी खडी साखर येते ती इथं वापरली तरी पण चालेल. आता गूळ मी अशा पद्धतीनं सुरीनं बारीक करून घेतलेला आहे, कारण बारीक करून घेतलेला गूळ वितळायला जास्त वेळ लागत नाही. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढई हलकीशी गरम झाली की सगळ्यात अगोदर मी इथं थोडासा गूळ घालून घेते. गूळ घातल्यानंतर जो आपण आवळा किसून ठेवलेला आहे त्याचा किस आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायचा आहे. आता कढई किंवा कोणताही तुम्ही इथं भांडं घेत असाल तर ते भांडं नॉनस्टिकचं वापरा किंवा स्टीलचं भांड्याचा तुम्ही इथं वापर करा. कोणत्याही धातूचं भांडं इथं घेऊ नका, म्हणजे तांबा, पितळ, ॲल्युमिनियम अशा भांड्यांचा वापर न करता स्टीलचं किंवा नॉनस्टिकचं भांडं तुम्ही इथं वापरा. तर हे व्यवस्थित एकावरती एक थर मी इथं लावलेले आहेत, म्हणजे ह्याला पाणी सुटायला जास्त वेळ लागत नाही आणि ह्याच पाण्यामध्ये आपण हा आवळा आहे तो शिजवून घेणार आहे. अजिबात इथं दुसरं पाणी न वापरता ह्याच्यामध्येच आवळा असा हा शिजवून घ्यायचा, म्हणजे भरपूर दिवस हा आवळा आहे तो टिकतो आणि तुम्ही वर्षभरासाठी जरी हा स्टोअर केलात ना तरी अजिबात खराब होत नाही. आपण इथं गुळाचा वापर केला आहे, कारण गूळ घातला ना की ह्याला रंग छान येतो, मस्त ब्राऊन कलरवरती छान असा आवळ्याचा मुरंबा आहे तो तयार होतो. आता हे सगळं एकावरती एक रचून झाल्यानंतर ह्याला मस्त सुगंध येण्यासाठी इथं काही साबूत मसाले मी घालणार आहे. तर तीन ते चार लवंग इथं मी घातलेले आहेत, दोन तुकडे दालचिनीचे टाकलेले आहेत आणि एक इंच आलं आहे ते छोट मोठ्या साईजमध्ये इथं मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही अद्रकऐवजी इथं अद्रक सुक्या अद्रकची पावडर जरी घातलीत ना तरीही चालेल. आता हे सगळं घातल्यानंतर दोन मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त हा गूळ वितळलेला आहे, छान असं ह्याला पाणी सुटलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला हा आवळ्याचा किस आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आणि शिजवत असताना गॅसचा फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम आचेवरतीच हा चांगला किस आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता हा जो आपण मुरंबा तयार केलेला आहे, आता मी याला मुरंबा म्हणते पण तुम्ही कोणत्या नावाने ह्याला ओळखता मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच वेळेला ह्याला चुंदा, मुरंबा, लोणजी असं पण म्हणतात. तर हे ह्याचं फक्त एक चमचा जरी तुम्ही सेवन केलं ना तरी भरपूर साऱ्या आजारांवरती खूप असा फरक तुम्हाला जाणवतो जाणवेल. केस गळती असू द्या, त्वचेच्या समस्या असू द्या, त्वचेवरती डाग पडलेले असू द्या, संधिवात असू द्या, पित्ताचा जर कोणाला त्रास होत असेल तर असा हा एक चमचा रोज तुम्ही ह्याचं सेवन करा, बराचसा तुम्हाला फरक हा जाणवून येईल. तर दोन मिनिटासाठी परत आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, मस्त असं ह्याला पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपण हा किस आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याला थोडीशी चव येण्यासाठी मी इथं एक चमचाभर काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ टाकलं ना की ह्याला छान अशी चव येते. तुम्ही साध्या मिठाचाही वापर करू शकता पण काळ्या मिठामुळे मस्त अशी चव येते. काळं मीठ टाकल्यानंतर इथं मी टाकलेलं आहे काळं मिरी पावडर. आता काळी मिरी पावडर टाकताना हलकीशी आपल्याला जाडसर ठेवायचे म्हणजे असा फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यानंतर हे मस्त चटपटीत होण्यासाठी मी इथं लिंबू रस घेतलेला आहे. एका लिंबाचा रस मी इथं टाकलेला आहे. तुम्ही दोन लिंबाचा रस टाकलात ना तरीही चालेल. त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता आवळा हा आंबट असतोच पण त्याला वेगळी अशी चव असते, त्याच्यामुळे चव बॅलन्स होण्यासाठी थोडासा तुम्ही इथं लिंबाचा रस टाका म्हणजे ह्या जो आपण मुरंबा तयार करतोय त्याला मस्त अशी चव येईल. तर हे परत एकदा छान असं आपण हलवून घेऊया. फक्त लहान मुलांसाठी जर तुम्ही हा बनवत असाल तर ह्याच्यामध्ये जास्तीचे गरम मसाले टाकू नका, पण आपण हा मस्त चटपटीत तयार करतोय त्याच्यामुळे काही मसाले इथं टाकून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडरमुळे फक्त रंग येतो, चव ह्याला अजिबात येत नाही. तर कलरसाठी आपण इथं काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, नाही तुम्ही वापरली तरीही याचा रंग खूप छान येईल. त्याच्यानंतर अगदी थोडीशी मी इथं हळद टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये थोडासा तुम्ही इथं गरम मसाला पावडर फॉर्ममध्ये येतो तो गरम मसाला टाकला तरीही चालेल, पण मी आपण इथं अख्खे खडे मसाले टाकलेले आहेत त्याच्यामुळं गरम मसाला मी इथं टाकणार नाही. त्याच्यानंतर एक चमचाभर मी इथं घेतलेले आहे कच्ची बडीशेप. ह्या कच्च्या बडीशेपमुळे ह्याला मस्त अशी चव येते, त्याच्यामुळे कच्ची बडीशेप तुम्ही अगदी आवर्जून घाला. त्याच्यानंतर सात ते आठ इथं वेलच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण जाडसर अशा बारीक करून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं जायफळ पण मी इथं किसून घातलेलं आहे. जायफळ आपण गूळ टाकलंय त्याच्यामुळे थोडंसं इथं जायफळ घाला, त्याच्यामुळे ह्याला मस्त असा सुगंध येतो. हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता जास्त पण हे सुकून द्यायचं नाही, नाहीतर मुरंबा सुकल्यानंतर असा कडक लागतो. थोडासा ओलसरपणा ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. तर मस्त मुरंबा आपला तयार झालेला आहे. ह्याला मुरंबा, मोरावळा, chunda, लवंजी असं खूप साऱ्या नावांनी ओळखलं जातं. तर ह्या पद्धतीनं असा हा मोरावळा तुम्ही नक्की करून पहा. मोरावळा म्हणा, Murrabba म्हणा, जे तुम्हाला योग्य वाटेल ते म्हणा. तुम्ही ह्याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. तर थोड्या वेळासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवलं आणि मस्त आपलं मोरावळा आहे तो तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडेसे मी इथं सीड्स टाकलेले आहेत. तुम्ही इथे तो आपले सफेद तीळ असतात ते जरी टाकलेत ना तरीही चालेल. तर मी इथं काही मगज बी टाकलेलं आहे. तर व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया. याला काही चव लागत नाही, पण हे दिसायला चांगलं दिसतं, त्याच्यामुळे मी ही थोडेसे मुठभर टाकलेले आहेत. तर व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता जास्त हे सुकलेलं पण नाही आणि जास्त ओलसर पण नाही. अगदी ह्या स्टेजवरती आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
पूर्णपणे ह्याच्यामधला.
ओलसरपणा जर तुम्ही घालवला तर हे थंड झाल्यानंतर कडक होतं, तर त्याच्यामुळे हलकासा ओलसरपणा ह्याच्यामध्ये राहू द्या. तर वर्षभर टिकणारा आपला हा मोरावळा Murrabba आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्टोअर करण्यासाठी एखाद्या काचेच्या भरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे पॅक करून ठेवा. फ्रीजच्या बाहेर जरी तुम्ही हे ठेवलं तरीही अजिबात खराब होणार नाही. जेवढा हा मोरावळा आहे तो मुरत जाईल तेवढा चवीला अगदी चांगला लागतो. तर अशा पद्धतीनं ह्या ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. आणि खूप साऱ्या आजारांवरती रोज एक चमचा जरी खाल्लत ना तरी भरपूर असा फायदा आहे. भरपूर प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळे त्वचेच्या समस्या, केसांच्या समस्यासुद्धा आणि भरपूर इतर समस्यांवरती पण अगदी रामबाण उपाय आहे. तर या पद्धतीनं हा वर्षभर टिकणारा मोरावळा Murrabba तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.